नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी आपला मित्र DadasahebDheple Yogeshwar कृषी या युट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत करत आहे. मागील व्हिडिओमध्ये बघितलं आपण की दशपर्णी कसं बनवतात आणि त्याचे फायदे कशा कशा पद्धतीने होत असतात. त्याच पद्धतीने जीवामृत आपल्या सगळ्या सर्वांना माहित आहे की जीवामृत कशा कशा पद्धतीने काम करतोय. आज आपण परत त्याच महिलांसोबत जीवामृत कसं बनवावं, त्याचे फायदे काय त्याच्यावर आपण बघणार आहोत. तर नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव सुनीता ज्ञानेश्वर मुठे. आज आम्ही जीवामृत बनवणार आहे. तर जीवामृत ते म्हणजे दोनशे लिटर पाणी घ्यायचं एक ड्रामभर, अगोदर दोनशे लिटर आणि दहा लिटर गोमूत्र, दहा लिटर देशी गाईचं शेण आणि वडाखात एक किलो माती, एक किलो डाळीचं पीठ आणि एक किलो गूळ.
बर.
तर याचे फायदे असे आपले शेतकरी महिलांना की समजा आपण जे जमीन म्हणजे जीवामृत जर एकतरी दोनशे लिटर सोडं ड्रीप मध्ये तर जमिनीची सुपीकता वाढते. तर सुपीकता कशी वाढते, जे सूक्ष्म सूक्ष्म हे जीवाणू हे चांगले म्हणजे जमिनीत चांगले असतात आणि रासायनिक ना जे रासायनिक मध्ये कंटन असते ना ते जीवाणू जीवाणू आपले जमिनीतले सगळे म्हणजे मरून झाले तर मग आपल्या उत्पन्नात पण घट होती आणि जीवामृत पासून मुळाची वाढ होती, हे एक फायदा. तर जे आपण जर अद्रकीला वापरलं समजा जास्त अद्रकीला बुरशी लागते चालू होती तर जीवामृत जर वापरलं तर अद्रकीच्या मुळाची पण जास्त वाढ होती आणि उत्पन्नात पण वाढ होती. आणि म्हणजे आपण सगळ्या महिला मिळून या असं आपला एक गट मिळून
तर शेतकरी मित्रांनो सांगायचा,
अशी सेंद्रिय शेती करायला पाहिजे. आणि आमचा एक असा अनुभव आहे की आम्ही एक वर्ष म्हणजे बाजरी केली ती सेंद्रिय आणि
बाजरी कोणी कोणी केली समजा, कसं कसं केलं, काय झालं त्यावेळेस?
आमचे घरीच केली आणि आमच्या घरच्यांनी मी तर मग
म्हणजे या स्वतः आणि यांचे मिस्टर या दोघांनी मिळून बाजरी पीक केलं, तर ते कशा कशा पद्धतीने केलं?
तर मग त्यांनी बाजूला त्याची म्हणजे दहा गुंठे बाजूला पेरली आणि मी म्हणलं मला सेंद्रिय करायचं, मी दहा गुंठे बाजूला बाजूला पेरली. तर त्यांनी त्यात रासायनिक खत टाकलं आणि मी गांडूळ खत टाकलं. तर गांडूळ खत टाकलं तर पुढे पाऊस कमी पडला तर त्याची बाजरी वाळून गेली आणि माझी बाजरी ते गांडूळ खतामुळे ती थंडावा धरून राहिली, जमीन सुपीकता चांगली होती तर माझं पण म्हणजे उत्पन्नात पण वाढ झाली.
बर बर.
असं म्हणजे असा फायदा होतो सेंद्रिय शेतीपासून आणि आपला रासायनिक खर्च पण वाचतो. आणि महिलांना एवढंच माहिती चूल आणि मूल म्हणजे एवढंच माहिती, पण जर आपण स्वतः काहीतरी केलं तर आपण म्हणजे आपली काहीतरी स्वतः बाया सगळ्या महिला मिळून जर एकत्र येऊन जर सेंद्रिय शेती केली तर आपली काहीतरी ओळख निर्माण करू शकतो. असं आम्हाला तुमचं पण सहकार्य पाहिजे.
तर ताईंचं म्हणणं तुम्हाला कळालंच असेल की आज आपण बघतोय समाजामध्ये बाई म्हटलं तर एक चूल आणि मूल एवढ्या पुरतीच मर्यादित आहे. आज या सगळ्या महिला तुम्ही बघत आहात, ह्या एफपीसी अंतर्गत काम करत असतात, ते स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मग ते असं बायो इनपुट जीवामृत असेल, दशपर्णी असेल, जे आपण रामबाण वगैरे म्हणतो, याच्या थ्रू नाही का ते स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि आपल्याला माहितच आहे आपण एकट्याने केल्यानं काही होत नसतं, जर सर्व ग्रुप आणि सगळी कम्युनिटी जर सोबत असली तर खूप काही होऊ शकतं. तर जसं की आज आपण हे जीवामृत बनवत आहोत, याचे फायदे तुम्हाला थोडक्यात सांगतो की जसं की आता हे येतं आपलं सेंद्रियमध्ये, याचा याचा रासायनिकचा आणि सेंद्रियचा याचा एक मात्र काही संबंध येत नाही. जीवामृत म्हणजे आपला पूर्णतः सेंद्रिय ऑर्गॅनिक आपण त्याला म्हणू शकतो. हे आपण नाही का आपल्या शेतावर पिकावर आपण याला दो एकरी दोनशे लिटर याची फवारणी आणि आपण ड्रिपने याला सोडू शकतो. याच्यामुळे आपली जमिनीची सुपीकता वाढते. त्यासोबत आपल्या जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब असतात, जे जीवाणू असतात ते ऍक्टिव्ह होतात, जे की आपण रासायनिकचा जास्त वापर केल्यामुळे आज ते कुठंतरी नाहीसे झालेले आहे आणि आपली जमिनीची सुपीकता नापिकीकडे आपली जमीन गेलेली आहे. तर तो एक चांगला फायदा याच्यापासून होतो की जीवामृत हे सेंद्रिय असल्यामुळं याच्या आपली जमिनीची सुपीकता वाढते. त्यासोबत आपण जर याची वरून फवारणी केली तर जे किडे माकुडे असतात, आळी असतात, त्याची पण चांगल्या पद्धतीने एक कंट्रोल देत असतं. त्यासोबत आपण बघतो रासायनिक मध्ये आपला खूप जास्त खर्च होत आहे. हे ह्या ज्या गोष्टी आहे आज तुम्ही बघू शकता, हे देशी गायचं शेण आहे, शेण शेणखत आहे, त्याच्यानंतर हे आपलं गोमूत्र आहे, त्याच्यानंतर वडाखालची माती आहे, त्याच्यानंतर आपलं घरातलं बेसन पीठ आहे आणि हा गुळ आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. आपण स्वतः हे आपल्या घरच्या घरी तयार करून याचं आपल्या पिकांना देऊन आपलं पीक चांगल्या पद्धतीने आपण उत्पन्न काढू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचा हेतू एवढाच की जसं मी तुम्हाला म्हटलो, ह्या ज्या महिला तुम्हाला दिसत आहे ह्या दुसऱ्या इकडच्या तिकडच्या कोणत्या नसून आपल्यातल्याच महिला आहे आणि या स्वतः यांचं काहीतरी एक नवीन ओळख आणि न घरामध्ये फक्त चूल आणि मूल न करता आपलं काहीतरी चांगलं अस्तित्व तयार करायला पाहिजे म्हणून हे आज कुठेतरी धडपड करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने समजा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या या पेजला फॉलो करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.